अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे फेब्रुवारी महिन्यापासून जिल्ह्यात फिरकलेले नाहीत. जिल्ह्यातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पालकमंत्री यांचं काम असतं की जिल्ह्यातील काम सुरळीत चाललं पाहिजे याची दक्षता घेतली पाहिजे. जिल्ह्यातील बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाहीत. शेतकऱ्यांना बँकांचे उंबरठे झिजवावे लागतात. बियाणांचा मोठ्या प्रमाणात काळाबाजार सुरू आहे. अवकाळी मदत देखील शेतकऱ्यांना अद्याप मिळालेली नाही. विखे पाटील जिल्ह्यामध्ये येत नाहीत, ते अजूनही पुत्राच्या प्रचारात व्यस्त आहेत का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे. विखे पाटील यांनी तातडीने जिल्ह्यात आले पाहिजे. शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत. हे जर झालं नाही तर आगामी काळात पालकमंत्री हरवलेले आहेत असं कॅम्पेन चालवणार आहे.
शेतीमध्ये जायला सुद्धा अवघड होते आहे, असे अनेक प्रश्न आहेत. पण आपले पालकमंत्री मात्र ऐन निवडणुकीच्या का पूर्वी आणि निवडणुकीच्या काळात स्वतःच्या पुत्राच्या प्रचारामध्ये व्यस्त होते आणि आता आपल्याचा कारभार असेल तर त्याच पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याला अनाथ का करायचं असा सुद्धा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून जे ईडी सरकार राज्यामध्ये आहे, पवार त्यांना सोबत आहे, तिघाडी सरकार राज्यामध्ये आहे, त्यांनी सुद्धा पालकमंत्र्यांना जर अकोल्याचं पालकमंत्री पद सांभाळणं होत नसेल तर त्यांनी तातडीनं पदमुक्त केलं. आपण काहीच करत नाही हे स्वतःला समजावून सांगून त्यांनी सुद्धा आपल्या पदाचा तातडीनं राजीनामा दिला पाहिजे अशी आमच्या निमित्तानं मागणी आहे. आजपर्यंतच्या पालकमंत्री की खऱ्या अर्थानं एक नवं कॅम्पेन हाती घेण्याची गरज आहे. ते कॅम्पेन अशा पद्धतीचं आहे की पालकमंत्री हरवलेले आहेत. अजूनही जर पालकमंत्र्यांना जाग येत नसेल आणि राज्यातले प्रश्न समजत नसतील, राज्यातले प्रश्न जिल्ह्यातले प्रश्न समजत नसतील आणि आम्हाला सुद्धा आता पालकमंत्री हरवले आहेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी लागेल आणि मग पालक जिल्ह्यात पालकमंत्री दाखवेल त्यांना योग्य ते बक्षीस. आता तरी पालकमंत्री.